ए, भांग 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 भांग. हा, रोहित.
काय तमाशा लावून ठेवला रे तुम्ही?
काय माहिती ती आईला काय- ए, ए, उतर त्या आईला ही गाडी पाय ना, नवीन नवीन गाडी आईला धमाका डायरेक्ट धमाका. हो बाबू, आईला राख्या आहेत वाटतं रे राख्या.
अरे या काय चालय काय? किती आहे?
तिकीट आहे शंभर रुपयाच्या तिकिटावर पन्नास पैठणी आणि एक गाडी पण आहे वाटतं, पाय ना. आईला बाय जाम भारी आहे इथं.
रोहित, मी येतो नाही.
ए,
तर भाऊ, जे काय आम्ही ऐकलं ते खरं आहे का?
हो, शंभर रुपयाच्या खरेदीवर कुपन फ्री, एकदम फ्री.
हा.
पहिलं बक्षीस ऍक्टिवा, पन्नास पैठणी, राखी तुम्हाला कुठेही घ्यायची.
हा. बरोबर.
आमच्या दुकानावर घेतली तर कुपन तुम्हाला फ्री. गणपती मंदिर घोटी.
आपला आगरी समाज कुठेतरी पुढे चाललाय, तर त्यांना आहे ना आपण सपोर्ट केला पाहिजे, बरोबर का नाही भाऊ? आपले लोक काय करतात माहितीये का? आपले शेजारचे लोक पुढे चालत ना, लगे बघताकडे जाऊन लिंबू पिळतात. त्याच्या मायला लोकांची एवढी मोठी ऑफर भाऊने दिली, त्यांचा त्याच्यात एक रुपयाचा फायदा नाही, बरोबर?
बरोबर आहे, बरोबर आहे.
तरी त्यांनी समाज कार्य घेतलंय आता, तर त्यांना आपले सर्व फॉलोवर इथं आले पाहिजेत आणि तुमच्या इतर लोकांना सांगा ओळखीच्या.